Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. आपण बनवतोय उकडलेल्या बटाटा आणि शेंगदाण्याचे, उकडलेला बटाटा आणि शेंगदाणे हिरव्या मिरचीपासून उपवासासाठी एक चांगला असा पदार्थ बनवतोय. कुणाकुणाला साबुदाण्याची खिचडी अजिबात सहन नाही होत, कुणाचं डोकं दुखतंय, कुणाचं काय, कुणाला त्रास होतो. तर आपण काय करायचं, बटाटे उकडून घ्यायचे, शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि चला आणि ते परतवून घेऊ. अशी एक वेगळी भाजी उपवासाची बनवूया, नुसतं खाता येईल असं काहीतरी बनवायचं आहे. चला तर मग आता आधी आपण बटाटे उकडून घेऊ आणि शेंगदाणे भाजून घेऊ. आपण इथं उकडलेला बटाटा घेतलेला आहे, <clears throat> भाजलेले शेंगदाण्याचं कूट आणि वाटलेली हिरवी मिरची. तर आता बारीक बटाटे बारीक चिरून घ्यायचे, 2 ते 3 चमचे कूट घालून तुपावर कसं परतवून घ्यायचं ते मी तुम्हाला दाखवते. चला तर मग आता आपण बनवून घेऊया. आपण कढईमध्ये ह्या चमच्याने 1 चमचा तूप घातले, गावरान तूप आहे हे, हे बघा. आणि त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत 1 चमचा बारीक केलेली हिरवी मिरची. तुम्हाला किती तिखट आवडतं त्याच्यानुसार घ्यायचं ते. आणि मिरची चांगली परतवून घेतल्यानंतर 2 चमचे जाडसर कूट घालायचं, चांगलं परतवून घ्यायचं. असं. आणि त्याच्यामध्ये हा टाकायचा उकडलेला बटाटा. अगदी सोपी आणि पटकन होणारी रेसिपी आहे ही. असं तेलामध्ये तूप टाकलं, सॉरी तुपामध्ये शेंगदाणे टाकले की ते असे चिकट न होता असे कोरडे बनतात. हे बघा, आता ह्याच्यामध्ये आपण टाकूया मीठ. बऱ्याच मैत्रिणींची तक्रार असते की साबुदाणा उपवासाला खाल्ल्यानंतर डोकेदुखीचा त्रास होतो. हे मी घालते मीठ, चवीनुसार मीठ, चांगलं परतवून घ्यायचं असं. हे खूप कोरडं वाटतं खायला, म्हणून आपण ज्या भांड्यामध्ये मिक्सरच्या मिरची वाटली होती ते थोडंसं असं धुवून टाकायचं. तर साबुदाणा खाल्ल्यावर डोकं दुखतं, त्यांनी उपवासासाठी तुपावर असा बटाटा परतवून घ्यायचा, आपण जशी भाजी करतो तशी. आणि हे नुसतंच खायचं, पण ह्याला तूप वापरायचं, त्याच्यामुळं कसं आपल्या शरीरात पोटाला त्रास होत नाही, म्हणून तूपच वापरायचं.
खायला पण चविष्ट लागतं, पचायला पण हलकं आणि थंडी असल्यामुळे तुपाचा थोडासा वापर केला आपल्या जेवणात तर खूप चांगलं असतं. त्याला असं एक 2च मिनटासाठी परतवून घ्यायचं, कारण बटाटा शिजलेला आहे ना, त्याच्यामुळे काही जास्त शिजवायची गरज नाही आणि गरम गरम खाऊन घ्यायचं. तर उपवासाला साबुदाण्याऐवजी हा एक पर्याय आहे, तर तुम्ही नक्की करा. तुम्हाला जर साबुदाणा पचत नसेल तर हा शेंगदाणे बटाटा तुपावरतीच करायचा आहे आणि उपवासाला शक्यतो तूप थोडंसं खाल्लं तरी काही बिघडत नाही. खाण्यासाठी तयार झाला हा शेंगदाणे आणि बटाटा. तर Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.